Raau, पोहे झाले, देऊ लगेच. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. आज राहूला स्कूलला सुट्टी आहे. राहूला दर मंथ एंडला सुट्टी असते. आणि बाकी आमच्या रुटीनला सुरुवात झाली आहे. मस्त ब्रेकफास्टला गरम गरम कांदे पोहे केलेत.
मस्त कॉफी केली अंकिताने. आता मस्त आम्ही कॉफी पितो. ब्रेकफास्ट आत्ताच झालाय.
येस, म्हणजे एक मोठा टप्पा होईल.
हां,
आणि आज एक मेन काम मी करणार आहे, पण ते काय करणार आहे हे तुम्हाला नंतर कळेलच. पहिले आम्ही कॉफी पिऊन घेतो. तर कॉफी पिऊन झाली आहे आणि जसं मगाशी मी म्हटलं की आज एक मेन काम करणार आहे, ते म्हणजे माझं छोटंसं किचन आज मी जरा आवरणार आहे. तसं आवरलेलं आहेच, पण तरी जरा मला हे पेपर बदलायचे. त्यानंतर जरा डब्यांवरती छान एक फडकं पुसून घेते. आज जरा ओट्यावरचं सुद्धा सगळं छान धुवून पुसून घेणार आहे. तर आज ते एक मेन काम करणार आहे. कारण कसं होतं की मंडे टू फ्रायडे हा जो 5 दिवसांचा वेळ असतो, त्यात ही सगळी कामं केली जातात. कारण सॅटर्डे संडे राहूला पण सुट्टी असते, पुष्करला पण ऑफिसला सुट्टी असते. सो मग तो आम्हाला फॅमिली टाइम मिळतो. मग त्यात ही एक्स्ट्राची कामं मी काही काढत नाही. पण म्हटलं चला आज आता आपलं नॉर्मल रुटीन सुरू झालेलं आहे, छान सगळ्यांचं पोट भरलेलं आहे, ब्रेकफास्ट झालाय, तर हे एक काम आपण करून घेऊया. सो मस्त आज माझं हे छोटंसं किचन मी क्लीन करणार आहे. आणि सध्या तसं किचनमध्ये जास्त सामान पण नाहीये, कारण जसं म्हटलं की अजून आमचं मॉड्युलर किचन व्हायचंय, पण तरी जेवढं सामान आहे तो क्लिनलीनेस तरी मेंटेन करायलाच लागतो. त्याच्यामुळे थोडं थोडं का असे ना, पण छान स्वच्छ सगळं आवरते. पुष्कर, हे पाय पुसणं जरा तिथे सरकवशील का?
कुठे इथे घेऊ?
हा घे, म्हणजे जरा जागा मिळेल. आणि तिथे एक तो जो टॉवेल लावलाय बघ मी, छोटा नॅपकिन, तो पण दे ना.
हां हा ना.
हा, thank you.
हा फोन खाली का ठेवला होतास इथे?
अरे आता कॉफी प्यायला खाली बसलेलो ना, कॉफी प्यायला खाली बसलेलो, जस्ट स्क्रोल करत होते, तो खालीच राहिला.
काय? अच्छा अच्छा, हां.
तर हे सगळं सामान मी आत्ता बाहेर काढून ठेवलंय. सध्या तरी इथे ओट्याच्या खाली माझं एवढंच सामान आहे. काही राहूचे डब्बे आहेत, आम्हाला लागणाऱ्या वाट्या, काही ज्याच्यात आपलं सगळं धान्य भरून ठेवलेलं आहे ते डब्बे आहेत, ताटं आहेत, थोडंसं तेल, शॅम्पू, हे जे एक्स्ट्राचे काही प्रकार आहेत हे सगळे मी आता इथे सगळं काढून ठेवलंय.
मी मुद्दामून ठरवलेलं की काहीही झालं तरी हे काम आवरायचं आहे. आणि एका ताईंनी मला कमेंट केली होती की अंकिता न्यूजपेपर टाकण्यापेक्षा खाली शीट्स येतात टाकायला, त्या तू यूज करू शकते. सो आत्ता तरी माझ्याकडे त्या शीट्स नाही आहे. सो अगेन मी न्यूजपेपर छान स्प्रेड करून ठेवणार आहे. पण आता जर कधी बाहेर गेलो तर पुष्करला म्हटलंय की येताना त्या शीट्स आपण घेऊन येऊया.
येस, नक्कीच छान सजेशन येते.
हा, छान सजेशन.
Thanks ताई.
आणि त्यांनी कसं सांगितलं, न्यूजपेपर बदलायला लागतो, त्या शीटवरती आपण एक छान फडकं फिरवलं की मस्त क्लीन होतात त्या आणि म्हणजे युजफुल आहेत. सो बघूया नेक्स्ट टाइम ते घेऊन येऊ. किचनवरती सुद्धा मला अनेक कमेंट्स आल्या होत्या की अंकिता तुमचं किचन खूपच लहान आहे, पण बरं आहे, आवरायला सुद्धा तितकंच सोपं आहे. आणि आत्ता जरा ओपन आहे त्याच्यामुळे असं वाटतं की सगळं वरवर ठेवलंय किंवा खाली पसारा दिसतोय. पण एकदा मॉड्युलर किचन झालं की छान इथे ट्रॉलीज येणार आहेत, वरती शेल्फ येणार आहेत, तर आपसुकच हे सगळं सामान छान आतमध्ये राहील. पण आता सध्या जे आहे ते आवरणं मस्ट आहे. या ब्रशच्या साहाय्याने मी छान सगळ्या टाईल्सवरती आतल्या एक हा ब्रश फिरवून घेतलाय आणि आता हा कचरा उचलून घेते. थोडंसं साबणाचं पाणी करून छान हा सगळा कडप्पा या टाईल्स, खालच्या टाईल्स पुसून घेते आणि परत छान नवीन पेपर घालते. तशी जास्त धूळ नव्हती, म्हणजे बघ एवढाच कचरा निघालाय.
हा, तशी नाही वाटत आहे जास्त.
आता या कडप्प्या खालचं माझं आवरून झाल्यानंतर इथे सिंकच्या खाली सुद्धा आतमध्ये मला भरपूर जागा मिळाली आहे, जिथे मी सगळं मग डस्टबिन, कॅरी बॅग्स असतील किंवा काही सॅनिटरी आपण लिक्विड वॉश असेल किंवा वॉटेवर, ते सगळं मी तिथे अरेंज करून ठेवलंय. जरा बाहेर काढून झटकून छान लावून ठेवते.
बाबा, हे बघ, 1 नोव्हेंबर आला माझा याच्यात.
हा, पण आधी पहिले ऑक्टोबर येईल ना, मग नोव्हेंबर, मग अरे पडलं, परत पडलं Raau.
नाही नाही नाही, याच्यात आहे, याच्यात
थांब जरा, याला होऊ दे. अच्छा, ह्याच्यात तुझा ऑक्टोबर कंप्लीट झाला का सगळं लिहून?
यात. हो, माझा ऑक्टोबर सगळं कम्प्लीट झाला.
Very good.
Calendar लिहिणं चाललंय,
हा, कॅलेंडर चांगलं आहे, त्याला डेज वगैरे लिहिता येतात त्याच्यामुळे बघ ना.
आता हे बघ, आता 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 हे बघ,
स्पेलिंग्स बघ.
हा, स्पेलिंग्स पण येतात त्याला.
आता हे बघ, याला कोणाचा बर्थडे?
हा बोल. कोणाचा बर्थडे?
तुझा.
माझा बर्थडे आहे का?
हो.
ते थोडंसं इथे ठेवू का?
कुठे रे?
पडेल ना तुझ्या हात लागला तर.
हो, हा डाग कसला पडला काय माहिती, असं पिंक पिंक नाही ना, पण पेपर असतो ना रे खाली.
कसला आहे? या डब्याचा आहे की काय? मग
मला वाटतं ना काहीतरी स्टिकरचा असणार.
हा, काहीतरी स्टिकर.
एकदम सुरुवातीला आलेलो तेव्हा आपण पेपर नव्हते ना टाकले, तेव्हा काहीतरी स्टिकर.
हा, कुठल्या तरी डब्याचं स्टिकर वगैरे लागून ते पाणी झालं, ओलं झालं होतं ना.
हा स्टिकर.
कियन वेळेस का?
हा
कियन ओव्हरच्या वेळेस.
हा तेव्हाच काहीतरी सामान आणतो आपण, त्याच्यात ते राहिलं.
हा, की हँड ओव्हरच्या वेळेस काहीतरी झालं असेल. हा, नाही ते ओलं वगैरे झालं असेल डब्याचं स्टिकर आणि ते चिकटलं असेल त्याला.
आणि हा पुसून सुद्धा झालेलं आहे माझं. थोडंसं एक 5 मिनिटं वाळलं की परत सगळं जागच्या जागी ठेवून देते.
काय का ब्रेक घेतलास का थोडा?
नाही, दुसरा नॅपकिन पाहिजे, जरा डब्बे पुसून घेते.
अच्छा अच्छा. काय झालं Raau?
काय नाही,
मग अच्छा, काहीतरी लिहून आणलंय त्याने.
काय रे, बघू दे. बाबा तू बघू नकोस. हा
हा बरं,
मी नाही सांगणार तुला, सरप्राईज आहे.
हा, डोळे, हा हा, डोळे बंद करा बाबा.
मला सरप्राईज आहे. बघू. हा केलंय.
घे इथे
डोळे बंद कर. T A
ते इरेझर घेऊन ये जा.
डोळे बंद आहेत माझे, हातात फक्त कॅमेरा पकडलाय. काय लिहितोयस पण एवढं सिक्रेट?
सिक्रेट आहे, बाबाला दाखवायचं.
Y.
अच्छा.
Open open, surprise, happy birthday.
अरे वा, 25 डिसेंबर.
<laughs>
अरे वेळ आहे पण अजून.
माय dad's Birthday त्याने लिहिलंय बघ.
पण thank you. अच्छा, माय डॅड्स बर्थडे. मस्त.
मला विचारायला आला फक्त आई बर्थडेचं मला तू हे सांगशील का, पण हे बाकी सगळं त्याने लिहिलं.
हां हां, क्या बात आहे. Thank you.
Wow.
Tu calendar पुढे गेलास पण तू कॅलेंडर.
<laughs> तो डिसेंबर पर्यंत पोहोचलाय.
हा, टाइम मशीन.
येस, आता नेक्स्ट इयर येणार आहे त्याचं.
<laughs> मस्त.
<laughs> घे.
आता Next year म्हणजे happy new year.
Thank you. Happy new year. Yes, 2025.
<laughs> Yes,
आई आई
बरं झालं त्याचं कॅलेंडर वाटतं लिहून.
झालं.
हो, पण मी 2025 कुठे लिहू?
हां,
आता हे रफ करायचं आणि इथे लिहायचं हॅपी न्यू इयर 2025.
रब करायचं आणि परत लिहायचं. 1 जानेवारी.
तर वाळलेलं आहे सगळं जे मी छान पुसून घेतलं होतं. परत नवीन पेपर मी इथे टाकलेले आहेत. आता हे जरा डब्बे जे आहेत ते छान एका स्वच्छ फडक्याने पुसून घेते आणि परत जागच्या जागी लावून ठेवते. तर हा खण माझा पूर्ण आवरून झालेला आहे. स्वच्छ सगळे डब्बे पुसून घेतले, छान सगळं पुसून परत नवीन पेपर घालून सगळं आवरून ठेवलंय. आणि आता सामान कमी आहे त्याच्यामुळे सगळं आवरणं सुद्धा पटापट होतंय. आणि जसं म्हटलं की नंतर एकदा मॉड्युलर किचन झालं की वस्तू सुद्धा छान जागच्या जागी जातील आणि आवरायला तसं मग इझी पडतं, कारण एक एक ड्रॉवर काढला, एक एक ट्रॉली उघडली, क्लीन केलं की झालं. पण आता हे सगळं छान लावून ठेवलंय. आणि जसं म्हटलं ह्याच्या बाजूला सुद्धा मला इथे बरीचशी जागा मिळाली आहे जिथे सगळं वेस्ट मॅनेजमेंट असतं. मग डस्टबिनच्या कॅरी बॅग्स असू दे, एक्स्ट्रा जे काही आपण घरात आपल्याला लागतं ते सगळं मी इथे ठेवलंय. आणि आता जसं म्हटलं की हा सगळा वेस्ट एरिया आहे आणि तो क्लीन ठेवणं सगळ्यात जास्त गरजेचं असतं. आणि फॉर्च्युनेटली आता जरा घर नवीन आहे त्याच्यामुळे झुरळ वगैरे प्रकार सध्या तरी काही नाहीये, पण जर हा क्लीनलीनेस मी असाच मेंटेन ठेवला तर मला वाटतं पुढे मागे सुद्धा झुरळ होणार नाही. त्याच्यामुळे माझा शक्यतो प्रयत्न असा असतो की सगळं छान क्लीन राहील. सो पटकन आवरून घेते. हा एक डब्बा मी इथे ठेवला ज्यात मग मी डस्टबिन कॅरी बॅग्स, एक्स्ट्राचे टॉवेल्स असतील, काही साबण असतील, हे सगळे प्रकार मी इथे ठेवलेत. याच्यात जरा एक्स्ट्रा कॅरी बॅग्स ठेवल्यात ज्या काही बांधायला लागतील किंवा बाहेर जाताना पटकन लागतात त्या इथे ठेवल्या आहेत. आणि ह्यात रांगोळीचा हा डब्बा आहे तो सुद्धा मी तिथे कोपऱ्यात ठेवून दिलाय.
हे छोटे ब्रश उपयोगी पडतात ना एकदम.
हो, मस्तच होतं ना क्लीन.
हे बघ ना, हे असं कोपऱ्यातनं काढलं की सगळं बाहेर येतं पटकन. पुष्कर, हा जरा फॅन लावशील किचनचा?
हा हा, लावतो.
आज मी माझी कामं सगळी जरा खालीपासून चालली आहे, त्याच्यामुळे वरती काही करायचं तरी मी पुष्करला सांगते फॅन लाव, टॉवेल दे. <laughs>
डांबराच्या गोळ्या आहेत का नुसत्या सेंटेड गोळ्या आहेत त्या?
ती सेंटेड नाही का आणते मी, त्या इथे जरा एक खाली ठेवते.
हां हां.
डस्टबिनचा कधीतरी वास वगैरे घेतो ना, मग हे बघ अशी ठेवते इथे.
अच्छा.
आणि या आपल्या डस्टबिनच्या कॅरी बॅग्स.
हे नेऊन ठेवू का? झालं ना याचं काम?
हो, हे बघ, हे पण घेऊन, हो हे पण घेऊन जा. पुसून घेतलेली लादी छान वाळली आहे. जे सामान मी सगळं बाहेर काढलंय ते जागच्या जागी ठेवून देते परत.
हे देऊ का आता?
हो, त्याच्यात ना डस्टबिन कॅरी बॅग घालते आधी आणि मग लावते.
हां.
अशा प्रकारे माझं हे छोटंसं किचन आज माझं आवरून झालंय. जसं मी सारखं सांगते की छोटंसं किचन कसंही असू दे, छोटं असू दे, मोठं असू दे, पण हा क्लीनलीनेस मेंटेन करणं आणि ठेवणं खूप इम्पॉर्टंट असतं. आणि थोडंसं काय होतं, हा जो वरचा टॉप आहे हा रोज सतत हात लागत असल्यामुळे क्लीन ठेवला जातो, पण ह्या ज्या खालच्या दोन हे जे खण आहेत त्याला मग कधीतरी हात लागतो. सो आज मी ठरवलं होतं की छान सगळं आवरून घेऊया. सो ते सगळं आवरून झालेलं आहे. फक्त हा फ्रीज आहे तो एकदा वरनं स्वच्छ पुसून घेते आणि किचन म्हणजे माझं डन होऊन जाईल. बाकी तर रुटीन सुरू आहे. Raauचं एकीकडे खेळणं चालू आहे, पुष्करचं सुद्धा थोडंसं शूटिंग चालू आहे, त्याची थोडीशी कामं चालू आहेत. माझी सुद्धा हे जरी काम झालं असलं तरी बाकीची घरातली कामं आहेत, कपडे लावायचे आहेत, लंच करायचं आहे. सो आज हा Vlog इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट Vlogमध्ये. See you again, bye. Fridge पुसायच्या आधी फक्त जरा स्वच्छ हात धुते, कारण खाली सगळं जरा डस्टबिन वगैरे आवरलंय. सो तो सुद्धा क्लिनलीनेस मेंटेन करणं गरजेचं आहे. पटकन हात धुते आणि मग फ्रीज पुसून घेते.